फेऱ्या मारल्या. काय होतं कोणालाच काहीच कळत नव्हतं. यामुळे कोणालाच कशाचाही अंदाज येईना, नेमकं काय घडतं, कशामुळे हा विमान सोलापूर शहराला दोन ते तीन फेऱ्या मारतोय. जवळपास अर्ध्या तासापासून हा प्रकार चालू होता. सुरुवातीला फ्लाय नाईन्टी वनच्या वैमानिकाला विजिबिलिटी तीन किलोमीटरची दाखवत होती, पण नंतर वैमानिकाला सुरुवातीला विजिबिलिटी तीन ते चार किलोमीटरची दाखवत होती, त्यामुळे विमान लँड करण्याला परवानगी मिळाली नाही. त्या कारणामुळे सोलापूर शहरावरती फ्लाय नाईन्टी वनचं विमान तीन ते चार फेऱ्या मारत होतं, घिरट्या घालत होतं. फ्लाय नाईन्टी वनचं विमान सोलापूर शहराला तीन ते चार फेऱ्या मारल्यानंतर विमानतळाच्या अधिकाऱ्यांनी पाच किलोमीटरची विजिबिलिटी दिल्यानंतर फ्लाय नाईन्टी वनचं विमान सोलापूर विमानतळावरती सुखरूपपणे उतरवण्यात आलं. तुम्ही जर N G T V world live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या बातमीविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. विमानतळाच्या अधिकाऱ्यांनी विजिबिलिटीचा सिग्नल दिल्यानंतर ठीक सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांनी फ्लाय नाईन्टी वनचं विमान सोलापूर विमानतळावरती उतरवण्यात आलं. आमच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विमान प्रत्यक्षात आठ वाजून तीस मिनिटांनी लँड व्हायचं होतं, पण ढगाळ वातावरणामुळे विजिबिलिटी तीन किलोमीटरची राहिल्याने विमानाला लँड करण्यासाठी परवानगी देण्यात आली नव्हती. या मुख्य कारणामुळे विमान ठीक अकरा वाजून तीन मिनिटांनी लँड करण्यात आलं. ढगाळ वातावरणामुळे विमानाला तब्बल अडीच तासांचा उशीर झाला दुसऱ्या फेरीसाठी. सकाळी साडेनऊ वाजता गोवा विमानतळावरून सोलापूरच्या दिशेने फ्लाय नाईन्टी वनचं विमान उड्डाण घेतलं. दहा वाजून तीस मिनिटांनी सोलापूर विमानतळावरती फ्लाय नाईन्टी वनच्या विमानाचं आगमन झालं. ढगाळ वातावरणामुळे विमानाला विजिबिलिटी न मिळाल्याने विमानाला तब्बल अडीच तासांचा उशीर झाला. विमान खाली उतरवण्यासाठी किमान पाच किलोमीटरची विजिबिलिटी म्हणजेच वातावरण स्पष्ट असायला हवे, त्याच वेळेस विमानाला खाली उतरण्याची परवानगी मिळते. जोपर्यंत असे क्लिअर विजिबिलिटीचे सिग्नल मिळत नाहीत तोपर्यंत विमानाला लँड करता येत नाही. अकरा वाजून तीन मिनिटांनी सिग्नल मिळाल्यानंतर विमान लँड झालं. त्या त्यानंतर अवघ्या वीस मिनिटांनी सोलापूरहून गोव्याच्या दिशेने विमान उड्डाण भरलं.